Audio Jungle.
Lohara शहरातील महात्मा बसवेश्वर चौक ते जुने गाव वेस कास्ती बुद्रुक पानंद रस्ता जो तेहतीस फुटाचा आहे, हा पानंद रस्ता नावापुरता उरला आहे. त्या रस्त्यावर गटारीचे पाणी मोठ्या प्रमाणावर येत असून तो नगरपंचायतच्या हद्दीतील असल्याने तो रस्ता व बाजूने नाली तयार करून द्यावी, कारण त्यामुळे त्या रस्त्यावरून जाणाऱ्या शेतकऱ्यांनाही रस्ता मिळेल, अशी मागणी नागरिकातून होत आहे. अंत्यविधी करण्यासाठी वीरशैव कक्कया समाज, चांभार आणि लोहार यांना हाच पर्यायी रस्ता वापरावा लागतो. लोहारा नगरपंचायत कार्यालय येथे आमदार प्रवीण स्वामी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. त्यावेळी शहरातील काही नागरिकांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यानुसार नगरपंचायत मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांनी घटनास्थळी पाहणी करून त्या पानंद रस्त्याचा आढावा घेतला. जोपर्यंत नगरपंचायतला कुठल्याही तक्रारी, अर्ज, प्रश्न जात नाही तोपर्यंत नगरपंचायत कोणतेही काम हाती घेत नाही, असे या बैठकीतून नागरिकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरून दिसते. त्यामुळे नगरपंचायतच्या कारभारावर असा नागरिकाचा आक्षेप घेणे म्हणजे कारभार किती कशा पद्धतीने चालतो हा आहे.